कौन कहता है स्त्री कमजोर होती है? कौन कहता है कि स्त्री कमजोर होती है, औरत कमजोर होती है? अरे उसे एक मौका तो देके देखो, उसे एक मौका कर दे, मौका तो देके देखो, वो हर मर्द से ज्यादा ताकतवर होती है. कौन कहता है औरत कमजोर होती है? मी काही कवी नाही, रायटर नाही, आहे मला फक्त बोलण्याचा छंद. मी काही कवी नाही, रायटर नाही, आहे मला फक्त बोलण्याचा छंद. दैनंदिन जीवनावर कविता करून दरवळत असतो फक्त माझा कवितेचा सुगंध. दैनंदिन जीवनावर कविता करून दरवळत असतो फक्त माझा कवितेचा सुगंध. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? अहो, प्रत्येक घराची चिमुकली फक्त शिक्षित झाली. आता ती इंजिनियर होणार, डॉक्टर होणार, देशाचं उज्ज्वल भविष्य ती घडवणार, पण त्याआधीच ती राक्षसांच्या हौसेची शिकार झाली. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? अहो, प्रत्येक घराची चिमुकली, प्रत्येक घराची स्त्री फक्त शिक्षित झाली. आता ती इंजिनियर होणार, डॉक्टर होणार, देशाचं उज्ज्वल भविष्य ती घडवणार, पण त्याआधीच ती राक्षसांच्या हौसेची शिकार झाली. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? का म्हणून नारे लावता स्त्री स्वतंत्र झाली? कोणीतरी येऊन मला सांगावं स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली. कोण म्हणतं स्त्रीला फ्रीडम आहे? अहो, सांगावंसं वाटतं की आज पण समाजाचं बंधन तिच्या पायात आहे. कसं सांगू मी तुम्हाला की माझी चिमुकली सुरक्षित आहे. आज पण पापी वैश्याची वाईट नजर तिच्यावर आहे. कोण म्हणतं की स्त्रीला फ्रीडम आहे? आज पण मला सांगावंसं वाटतं की आज पण तिच्या पायात समाजाचं बंधन आहे. कसं सांगू मी तुम्हाला की माझी चिमुकली सुरक्षित आहे. अहो, आज पण पापी वैश्याची वाईट नजर तिच्यावर आहे. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? कोण म्हणतं स्त्री बाहेर गेल्यावर बिघडत असते? कोण म्हणतं स्त्री बाहेर गेल्यावर बिघडत असते? अहो, ती घरात पण कुठे सुरक्षित असते? राखी बांधणारा हात, जन्म देणारा बाप, देशाचं रक्षण करणारा सैनिक आहे. मग मला सांगा ना दादा, तरी रोज बलात्कार का होत आहे? कोण म्हणतं स्त्री बाहेर गेल्यावर बिघडत असते? अहो, घरात पण ती कुठे सुरक्षित असते? राखी बांधणारा हात, जन्म देणारा बाप, देशाचं एवढं रक्षण करणारा सैनिक तिच्या सोबत आहे. मग मला सांगा ना दादा, तरी रोज बलात्कार का होत आहे? कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? का म्हणून नारे लावतात स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? कोण म्हणतं हे सगळं मुलीमुळे होत असतं? कोण म्हणतं हे सगळं स्त्रीमुळे होत असतं? अहो, मला सांगावंसं वाटतं की प्रत्येक स्त्रीचं चरित्र खराब नसतं. पापी आपली हवस पूर्ण करत असतो, जीव मात्र माझ्या या चिमुकलीचा आणि तिच्या परिवाराचा जात असतो. कोण म्हणतं हे सगळं स्त्रीमुळे होत असतं? तर आज मी माझ्या कवी दादांना सांगू इच्छिते की प्रत्येक स्त्रीचं चरित्र खराब नसतं. पापी फक्त आपली हवस पूर्ण करत असतो पण जीव मात्र माझ्या चिमुकलीचा आणि तिच्या परिवाराचा जात असतो. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? कुठे कुठे स्त्रीने घाबरून राहावं? कोणीतरी ते ठामपणे मला सांगावं. अशी एक जागा सांगा ना दादा की जिथे माझ्या स्त्रीला, माझ्या या चमुकलीला परिपूर्ण स्वतंत्रता मिळावं. कुठे कुठे स्त्रीने घाबरून राहावं ते कोणीतरी येऊन मला ठामपणे सांगावं. अशी एक जागा सांगा दादा मला जिथे माझ्या स्त्रीला परिपूर्ण स्वतंत्रता मिळावं. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? का म्हणून नारे लावतात स्त्री स्वतंत्र झाली? स्त्री जर का स्वतंत्र झाली असती, स्त्री जर का सुरक्षित झाली असती तर एका महिन्यात चार चार बलात्कार झाले असते का? का म्हणून नारे लावायचे स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? देश इंग्रजांच्या गुलामीतून स्वतंत्र झाला, पण माझी स्त्री, माझी चिमुकली अजून स्वतंत्र नाही. काय रे देवा, या स्त्री जातीने पाप केलं असेल बरं की ती आजही सुरक्षित नाही? देश इंग्रजांच्या गुलामीतून स्वतंत्र झाला, पण माझी चिमुकली, माझी स्त्री अजून स्वतंत्र नाही. काय रे देवा, या स्त्री जातीने पाप केलं असेल बरं की ती आजही सुरक्षित नाही? कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? कसा थांबेल हा गँगरेप? कधी थांबेल हा बलात्कार? देवा, तू जर का असणार या कलियुगामध्ये तर घेणारे पुन्हा एकदा कृष्ण अवतार. कसा थांबेल हा गँगरेप? कधी थांबेल हा बलात्कार? देवा, तू जर का असणार या कलियुगामध्ये तर घेणार एकदा पुन्हा कृष्ण अवतार. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? माझा प्रश्न इथे बसलेल्या समाजाला, माझा प्रश्न इथे बसलेल्या समाजाला की दादा कशी जन्माला घालू मी आपल्या मुलीला? तुम्ही म्हणतात मुलगी पाहिजे आम्हाला दिव्याची ज्योत लावायला, पण सुरक्षा कुठे हो माझ्या या चिमुकलीला? माझा इथे बसलेल्या समाजाला प्रश्न आहे की आता कशी जन्माला घालू मी मुलीला? तुम्ही म्हणतात मुलगी पाहिजे आम्हाला दिव्याची ज्योत लावायला, मग सुरक्षा कुठे आहे माझ्या या चिमुकलीला? कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? गुरुजन म्हणतात, समाज म्हणतो, शिकलेली आई घरादाराला पुढे नेई असे सर्व म्हणतात. शिकलेली आई घरादाराला पुढे नेई असे सर्व म्हणतात. मुलीला बाहेर शिकायला पाठवलं की लोक गँगरेप करतात. अहो, आई वडील आयुष्यभर आपल्या मुलीला न्याय मिळावा म्हणून आयुष्यभर कोर्टात केस लढतात. केस हारल्यानंतर तेच आई वडील केस बंद करतात. कोण म्हणतं स्त्री स्वतंत्र झाली? का म्हणून नारे लावायचे स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली? एक प्रश्न माझा पुन्हा समाजाला, आता कशी शिकवू मी माझ्या मुलीला? एक प्रश्न माझा पुन्हा समाजाला की आता कशी शिकवू मी माझ्या मुलीला? तुम्ही वचन देता का हो स्त्री जातीला? तुम्ही वचन देता का हो स्त्री जातीला की सुरक्षा द्याल तुम्ही माझ्या या चिमुकलीला? तेव्हा मी म्हणेल स्त्री स्वतंत्र झाली.
काय असे त्या शिवबाच्या काळात घडले, काय असे त्या शिवबाच्या काळात घडले की आजच्या जिजाऊचे संस्कार कमी पडले? काय असे त्या शिवबाच्या काळात घडले की आजच्या ह्या जिजाऊचे संस्कार कमी पडले? दादा, तुम्ही खूप योजना काढता, लाडकी बहीण योजना, पेन्शन योजना, अटल योजना, अशी एखादी योजना काढा ना दादा की ज्या योजनेमध्ये माझ्या या आईला, मुलीला आणि मुलाला जन्म देताना अभिमान झाला पाहिजे. दादा, तुम्ही खूप योजना काढता, लाडकी बहीण योजना, पेन्शन योजना, अटल योजना, अशी एखादी योजना काढा ना दादा की ज्या योजनेमध्ये माझ्या या आईला, मुलीला आणि मुलाला जन्म देताना अभिमान झाला पाहिजे. कारण प्रत्येक जन्माला येणारी मुलगी ही झाशीची राणी आणि मुलगा हा छत्रपती शिवाजी घडला पाहिजे. तेव्हा मी म्हणेल माझी स्त्री स्वतंत्र झाली, माझी स्त्री स्वतंत्र झाली. बरेच लोक म्हणतात स्त्रीला फ्रीडम दिल्यामुळे, फॅशनमुळे हे सगळं होतं. बरेच लोक म्हणतात स्त्रीला फॅशनमुळे, फ्रीडममुळे हे सगळं होतं. तर मला सांगा ना दादा की त्या बदलापूरच्या तीन वर्षाच्या चिमुकलीला कुठे हो फॅशन कळत होतं, तरी पण बलात्कार होत होतं. कोण म्हणतं स्त्री फ्रीडम, स्त्रीला सुरक्षा आहे, स्त्री स्वतंत्र झाली, नारे लावू नका स्त्री स्वतंत्र झाली. स्त्री माझी स्त्री त्या दिवशी स्वतंत्र होणार ज्या दिवशी ती अर्ध्या रात्री मुंबई, पुणे, कोलकाता, बदलापूर सारख्या शहरामध्ये घराबाहेर पडणार. माझी चिमुकली त्या दिवशी स्वतंत्र होणार ज्या दिवशी ते या मोठ्या मोठ्या गुरुजनांचे स्वप्न साकार करणार. माझी मुलगी त्या दिवशी स्वतंत्र होणार ज्या दिवशी ते इंजिनियर, डॉक्टर बनून देशाचं उज्ज्वल भविष्य ती घडवणार. माझी मुलगी त्या दिवशी स्वतंत्र होणार ज्या दिवशी तिला अर्ध्या रात्री या बॉडीगार्डांची गरज भासणार नाही. तेव्हा मी म्हणेल स्त्री स्वतंत्र झाली, स्त्री स्वतंत्र झाली. माझ्यासाठी, एका आईसाठी दिवाळी आणि दसरा त्या दिवशी साजरा होईल ज्या दिवशी गँगरेप करणाऱ्याला, बलात्कार करणाऱ्याला भर चौकात जिवंत जाळला जाईल. माझ्यासाठी, एका आईसाठी दिवाळी आणि दसरा त्या दिवशी साजरा होईल ज्या दिवशी बलात्कार करणाऱ्याला, या गँगरेप करणाऱ्याला भर चौकात जिवंत जाळलं जाईल. तेव्हा मी म्हणेल माझी स्त्री स्वतंत्र झाली, माझी स्त्री स्वतंत्र झाली. या बदलापूरच्या घटनेने मला, ही बारावीला मुलगी आहे, सायन्स कॉलेजला ती शिकते, त्या घटनेने मला खूप अवडंबन केलं होतं. त्याच्यावर अवघ्या दहा मिनिटात सुचलेली माझी ही कविता. त्या मुलीला ज्यावेळेस बलात्कार झाला माझ्या मनात प्रश्न आला की त्याचे हात थरथरले नसतील का हो, त्याचं हृदय फाटलं नसेल का हो, त्याला त्याची आई, त्याची चिमुकली, त्याची बहीण दिसली नसेल का हो. जाता जाता माझ्या चिमुकलीवर चार ओळी बोलून. चिट्ठी ना कोई संदेश, हाँ, चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी. एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी. हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम जहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए.